उच्चवर्णीय असतील ते सगळे एक.
ते बोलताना ताईंच्या डोळ्यात पाणी येतात, डोळे भरून आले त्यांचे, ताईंचे डोळे भरून आले
बघा म्हणजे
नाही नाही ते आनंद आहे तेवढा.
ते.
आज ते घर वापसी झाली त्याचा आनंद आहे त्यांना. हो.
ताई धन्यवाद, धन्यवाद तुम्ही.
या इथं येतो उभा राहून.
आता महत्वाचा मुद्दा की मी बुद्ध का झालो. आता जे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बघा, जे आत्ताच आपण सगळ्यांनी ऐकलं की ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्याचा अवलंब करण्यासाठी किंवा त्या हे करण्यासाठी मी बुद्ध झालो. त्याच्यामध्ये समानता सगळ्यात महत्वाचा शब्द आहे. तुम्ही, मी, ब्राह्मण, मराठा, अन्य कोणी उच्चवर्णीय असतील ते सगळे एक.
ते बोलताना ताईंच्या डोळ्यात पाणी येतात, डोळे भरून आले त्यांचे, ताईंचे डोळे भरून आले
बघा म्हणजे
नाही नाही ते आनंद आहे तेवढा.
ते.
आज ते घर वापसी झाली त्याचा आनंद आहे त्यांना. हो.
ताई धन्यवाद, धन्यवाद तुम्ही.
बौद्ध हा धर्म एकी एकी करणार आहे. सगळेजण एकत्र व्हा हा धर्म, ह्याच्यामुळं मी म्हणजे या धर्मात माझ्या मिस्टरांचं ऐकून त्यांच्या संग आले. कारण का ते म्हणले का हा मी जे समाजात वागले ह्यांच्यात त्याच्यात सगळ्याच ह्याच्यामध्ये तुम्ही एक व्हा, एक व्हा, एकजुटीत व्हा आणि एकत्र मिळून राहा. हा सगळ्यात भारी चांगलं वाटतं.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
धम्मं नमामि, संघं नमामि.
भगवतो अरहतो
सम्मा संबुद्धस्स.
सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो
नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा संबुद्धस्स.
सम्मा
नमो तस्स भगवतो अरहतो
नमो तस्स भगवतो अरहतो.
सम्मा संबुद्धस्स. किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही व त्यांची उपासना करणार नाही. आता हात जोडून नका, आता उभा.
आणि साठे साहेब यांना पहिले मी अभिवादन करतो आणि संपूर्ण आपल्या समाजाचे इथे जे जमा झालेले जे कार्यकर्ते आहेत त्यांचं पण मी अभिवादन.
साठे सर.
जय भीम.
जय भीम. मला खूप बोलता येत नाही, परंतु माझ्या मनातली जी तळमळ आहे ही अनेक वर्षाची आहे. काय व्हायचं होतं मला? बुद्ध व्हायचं होतं. अनेक वर्षाची. जन्माला आलो मांगात, त्याचं मला दुःख नव्हतं, पण जे आज मी जे सुख बघतोय किंवा जे पंचवीस डिसेंबरला मला सुख मिळालं, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं.
आणि काय खायचं हा प्रश्न असणाऱ्या घरात नेहरू नगरला एक झोपडपट्टी आहे शेजारी, विठ्ठलनगर म्हणून, त्या झोपडपट्टीमध्ये माझं पूर्ण जीवन गेलं. माझ्या वयाच्या चोवीसव्या वर्षापर्यंत मी त्या झोपडपट्टीमध्ये राहिलो. त्यावेळेस माझे जे मित्र होते नव्वद टक्के मित्र माझे बुद्ध समाजाचे होते. आणि त्यावेळेस पाहिजे तर मग
दादा पाणी देतात म्हणून म्हणलं प्रेम असंच राहावं म्हणून.
प्रेम असणारच आहे.
दादाचे आम्ही पाय सोडणार नाही, ते का देणार नाही आम्हाला.
नाही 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 पाय नाही, हात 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 पाय नाही, हात.
ते चौदा तळ्याचं पाणी दिले दादांनी.
तर
ते आता काय?
हो, त्याच्यावर बरं आठवण करून दिली, मी पण दोन शब्द बोलतो त्या विषयावर.
बोला बोला. हा.
तर असं जीवन माझं गेलं. आणि त्यावेळेस मला म्हणजे मी तरुण असताना कॉलेजमध्ये असताना माझी बारावी झालेली, जास्त नाही झाली, परिस्थितीमुळे मला पुढे शिकता नाही आलं. शिकण्याची इच्छा होती, सर्व होतं. आता महत्त्वाचा मुद्दा की मी बुद्ध का झालो. आता जे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, जे आत्ताच आपण सगळ्यांनी ऐकलं की ज्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्याचा अवलंब करण्यासाठी किंवा त्या हे करण्यासाठी मी बुद्ध झालो.
वा वा वा
त्याच्यामध्ये समानता सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे.
वा वा.
तुम्ही, मी, ब्राह्मण, मराठा, अन्य कोणी उच्चवर्णीय असतील ते सगळे एक.
ते बोलताना ताईंच्या डोळ्यात पाणी येतात, डोळे भरून आले त्यांचं त्याच ताईंचे डोळे भरून आले
बा बघा म्हणजे
नाही नाही, ते आनंद आहे तेवढा.
ते.
आज ते घर वापसी झाली त्याचा आनंद आहे त्यांना. हो.
ताई धन्यवाद, धन्यवाद तुम्ही.
या इथं येतो उभा राहून त्यांचं या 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 इथं या उभा राहा त्यांच्या.
तर मला एकच काय सांगायचं की ह्या ज्या बावीस प्रतिज्ञा आम्हाला दिल्या, ह्या बावीस प्रतिज्ञा समानतेचं उदाहरण आहे. एकच सर्व सर्व मनुष्य प्राणी एक, त्याचं हे उदाहरण आहे. म्हणून हा बुद्ध धर्म हा स्वीकारला. आणि ही मनातली बहु खूप दिवसाची खंत होती की मी बुद्ध का नाही, मी बुद्ध का नाही, आणि इथून मागं का झालो नाही, या वयामध्ये पण मी झालो असतो, पण काय झालं, या वयामध्ये चोवीस वर्ष लग्न झालं, एवढी गरिबी होती, पटापट दोन मुलं झाली, एवढी प परिस्थिती बिकट की आज खाल्लं तर उद्या काय खायचा हा प्रश्न. त्याच्यामुळे त्याच्यामुळे हा विषयच मनातून निघून गेला. म्हणजे देता येत नव्हतं, वेळ देता येत नव्हता, जाता येत नव्हतं. आज काम नाही केलं तर उद्या काय खाणार, ही परिस्थिती होती. आणि बाबासाहेबांनी एकच सांगितलं, माणूस हा जन्माने श्रेष्ठ नसतो, कर्तृत्वाने श्रेष्ठ असतो.
वा वा वा.
मी जरी फुटपाथवर जीवन जगलो असतो तरी आज मी बाबासाहेबांच्या आशीर्वादाने एवढं कमीत कमी केलं की आज वर्षभर जरी नाही मी काम केलं तरी बसून खाऊ शकतो.
वा वा
मला दोन मुलं आहेत, दोन मुलांना दोन फ्लॅट बांधून ठेवलेत, आमच्यासाठी सेपरेट घर बांधून ठेवले, एक बिल्डिंग बांधून ठेवली इथं देवगावमध्ये जागा घेऊन.
वा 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 वा. Great great.
ताई ना बोलत, ताई दोन मिनिटं ताई ना.
बोलायचे
बोला ना ताई, बोला.
जय भीम म्हणा, जय भीम नमो बुद्धाय.
नाही नाही नाही, बोला ना, बोला, तुम्ही बोलू शकता.
मला आनंद झाला, काय तुम्हाला काय वाटेल ते बोलत. धम्मात येऊन बौद्ध स्वीकारून
खरं बरं का, बरं का,
ते
कसं वाटलं तुम्हाला?
इतके दोघं इतके इतके भावनिक.
दोन मिनिटांनी ते जरा हे हो झालं. आता हा जो मुद्दा मी सांगितला त्या पद्धतीने जर झालं
बौद्ध आरक्षणाचा समस्याच नाही, आता तुम्ही स्वतः विकसित झाला.
मी स्वतः काहीच घेतलं नाही. माझं एकावन्न वर्ष वय चालू आहे. मला माझ्या समाजातून मला एक रुपया मिळाला नाही आणि त्याची मी आशाही केली नाही. मी कधी ऑफिसवर गेलोही नाही. कोण तिथं कर्ज काढून देते, कोण काय करते,
घटनेच्या माध्यमातून
भारतीय भारतीय घटनेत आहे.
तसल्या भानगड. एखादं जर मला कर्ज काढून देतात त्याच्यातलं निम्मं तो खातो हे मला माहिती आहे.
कुठलंच काहीच काय नाही घेतलं
त्याच्यात काढायचंच कशाला.
किती परिस्थिती राशन ते म्हणजे बौद्धांचे आमचे म्हणजे आपलेच लोक आहेत.
संविधानाच्या बाबासाहेबांनी.
ते म्हणले तुम्ही, आम्ही तेव्हा पण कमवत होतो धंदे केले भाजीपाल्याचा.
तिकडं समोर बघा, तिकडं.
त्या टायमाला म्हणले तुम्ही राशन कार्ड चालू करा घ्या. तेव्हापासून आम्ही घ्यायला लागलो लोकपासून, नाही तर आम्ही राशनचं पण खात नव्हतो. म्हणजे आम्ही सरकारी काहीच, आम्ही स्वतःसाठी काहीच केलं नाही. स्वतःच्या कष्टावर दोघं नवरा मुलांसाठी बी केलं, त्यांना पण कुणाच्या दारात उभा करायचे म्हणजे काही सरकारी आपल्याला पाहिजे असं काहीच केलं नाही.
मानलं पाहिजे, मानलं पाहिजे.
बौद्ध धर्म स्वीकारल्यावर तुम्हाला आनंद.
आम्ही स्वतःच्या पायावरती उभं राहिलो.
तुम्ही कर्तृत्वाने बौद्ध आहात बरं का, कर्तृत्वाने बौद्ध आहात.
बौद्ध आहात स्वागत आहे. परत एकदा ह्या दोघांचं स्वागत करूया.
आणि आता इथून पुढचं जीवन, आता मी मोकळा झालो.
वा वा
इथून पुढचं जीवन फक्त बुद्ध धर्माचा प्रचार करण्यासाठी किंवा प्रसार करण्यासाठी
वा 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 तुम्हाला जोडीदार मिळाले.
किंवा आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी किंवा मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी, जर आपल्या समाजावर, जर आपल्या बाबासाहेबांच्या कुठल्याही गोष्टीवर जर एखाद्या कुठल्याही मोठ्या समाजाने जर आघात करण्याचा प्रयत्न केला तर तिथं मी स्वतःची मान कापून द्यायला तयार आहे, तिथं उभा राहील.
स्वागत आहे, स्वागत आहे.
Thank you, thank you.
Jai Bhim.
साधू साधू.
बाराच्या आधी आमचे घरचे असं देवधर्म मानत होते, पण आमचे मामा त्यांनी दोन हजार बारामध्ये पाटस येथे बुद्ध विहाराची स्थापना केली.
आलो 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 थोड्या वेळात.
वा वा
त्याच्यानंतर ना हळूहळू आमच्यामध्ये प्रगती होत गेली. आणि सांगायचं म्हणजे असं की माझी मम्मी स्वतः ब्राह्मण आहे,
वा वा
पण माझी मम्मी सुद्धा अजिबात देवधर्म मानत नाही.
अरे वा.
वा वा वा
हेच सांगायचं होतं तुम्हाला.
हा वा वा
जय भीम.
वा वा वा.
वा वा. वय किती? दोघे
त्यांचं बी जोगदंडांचं बी वय एकतीस वर्ष आहे.
हा स्वप्नील.
जय भीम, नमो बुद्धाय.
अतिशय तरुण वयामध्ये ते बौद्ध.
नमो बुद्धाय.
सांगायचे कारण आता लई आहेत, पण आता माझ्या ज्या जीवनामध्ये घडलेले मी तेच तुम्हाला सांगतो. मी आता
जोर जोर.
मी लहान असताना तर घरचे तर सगळे आता मानतात माहिती आहे. आता आम्ही तर आहेत बौद्धच आहेत, ते तर जन्मापासूनच बौद्ध आहेत, पण आता आता प्रमाणपत्र तर भेटलेलेच आहे.
वा वा
आता तर कुणाला सांगायची गरजच नाही की मी <laughs> बौद्ध आहे म्हणून.
हा.
मग आता कसं आहे, प्रमाणपत्र आहे आता माझ्याकडे.
काय झालं काय झालं?
आधी प्रमाणपत्र काय नव्हतं.
जरी कुठे अडचण असेल तर फोन मला.
आपल्याला माहिती आहे की आता जर आपण शिक्षण घ्यायचं असेल बारावीच्या पुढं तर आपल्याला एक कास्ट सर्टिफिकेट वगैरे लागतं. त्या कास्ट सर्टिफिकेटवर मी असंच एक दिवशी बघत होतो की सहज यो यो मला बोललेला की कास्ट सर्टिफिकेटवर तुझं काय आहे बघ, तर त्याच्यावर आलं हिंदू महार.
माझ्या विचार आला की मी तर लहानपणापासून अजिबात हे बोलले की तुम्ही कुठल्या देवाधर्माला मानायचं नाही, मी लहानपणापासून मानत नाही, मी मी लहानपणापासून मानत नाही आणि मला मानायचा प्रश्नच पडत नाही.
क्या बात है.
का मानायचं, काय गरजच नाही मानायची. तर हे बोलला की तुझ्या कास्ट सर्टिफिकेटवर काय येत आहे, बघितलं तर हिंदू महार. आईला म्हणलं मी माझ्या मनातनं तर मानत नाही, तर माझ्या प्रमाणपत्रावर हिंदू महार का आहे? मग मी एक निश्चय केला की मला आहे ना काही न करायचं, मला फक्त माझ्या प्रमाणपत्रावरचं नाव काढायचं की हिंदू महार, इथं फक्त माझं नाव टाकायचं आहे, स्वप्नील प्रकाश साळवे यांनी
बौद्ध
बौद्ध धर्म स्वीकारला, हे बिलॉंग टू बौद्धिझम ह्याच्यामधनं येतं, हे सांगायचं.
बौद्ध आहे.
वा वा.
जय भीम.
धर्मात आले. पूर्वीचे जे महार होते ते बौद्ध झाले नाही, मातंगातून जे बौद्ध झाले ते आता मांग राहिले नाहीत आणि तुम्ही महार राहिले नाहीत. तर ह्या दोघे आता तुम्ही प्रबुद्ध आहात, तुम्ही दोघे हे बौद्ध आहेत, तुम्ही ना महार नाही ना मांग नाही. तर दोघांमध्ये मानवी व्यवहार प्रस्थापित होणं गरजेचं आहे. बेटी व्यवहार तुमच्यामध्ये गरजेचा आहे. नाहीतर बेटी व्यवहार करताना जर बौद्ध म्हणून बौद्ध तुम्ही महारमध्ये तो तुम्ही म्हणायचं पूर्वाश्रमी तुम्ही मांग आहे, मुलगी कशी देऊ, मुलगा कसा, मुलगा मुलाला मुलगी कशी देऊ, मुलगा कसा देऊ, किंवा एखाद्या मातंगा मातंगानं ठरवलं पूर्वाश्रमीच्या महाराजा घरी मुलगी द्यायच्या किंवा त्यांची मुलगी करायचा, तो मला वय तू बौद्ध पण पूर्वी जातो महार आहे, असं जर आपण विचार करला तर तुम्ही बी मांग बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बी तुम्ही महार ना आम्ही मांग.
शांत, बोलू नका मध्ये.
त्याच्यामुळे तुम्ही दोघांमध्ये बेटी व्यवहार होणं गरजेचं आहे. आणि जाती किमान अरे बाबा हे बौद्ध आणि पूर्वाश्रमीच्या महार आणि मांगामध्ये निरांकरण व्यर्थ असणारा जे नकारात्मक आणि जातीभेद आहे, ही जी भांडणं आहेत काहीच कारण नाही. तेव्हा बाबासाहेब सुद्धा म्हणले होते की मला जर एखादी मुलगी असती तर मी मांगा घरी दिली असती, लक्षात घ्या. अरे मांग आता मांगाची करू नका, पण मांग बुद्ध झाल्यानंतर त्याच्याबरोबर बेटी व्यवहार करावा लागेल, नाहीतर तुम्ही महार आणि आम्ही मांग, व्यवस्था परिवर्तनाचा निर्माण होणार नाही. म्हणून बौद्ध होणारा जो मातंग आहे तर बौद्ध धर्मात येणारा मातंग असेल, चर्मकार असेल, माळे असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, आदिवासी, त्यांच्याबरोबर आम्ही मानवी व्यवहार प्रस्थापित करणं हे बौद्ध बौद्ध समाजाची नैतिक आणि ऐतिहासिक जबाबदारी आहे. तर तुम्ही आपण बेटी व्यवहार करूया आणि समता प्रस्थापित करूया. तुमच्या माझ्या जाती व्यवस्थेनं जे त्रस्त झालेले आहेत, ज्यांना व्यवस्थेनं अधिक छळलं आहे, त्या दोन सख्या भावामध्ये तर जात संपूया आणि दोघं प्रबुद्ध होया, दोघांमध्ये एकमेकात बेटी व्यवहार करूया आणि आयुष्य आयुष्य की विवाह, जे मातंगातून बौद्ध झालेले आणि जे पूर्वाश्रमी ते बौद्ध, असा सुद्धा विवाह सोहळा या धर्मभूमीत करण्याचा संकल्प सुद्धा करूया. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं होतं. आणि महाराष्ट्रातील तमाम माझ्या मातंग बांधवांना सांगतो की अरे महार समाजाच्या बौद्ध समाजाच्या किंवा महार समाजाचा द्वेष, आंबेडकर चळवळीच्या बद्दलचा जातीग्रस्त आणि नकारात्मक मानसिकता ही मांगाच्या विकासातील सगळ्यात मोठा स्पीड ब्रेकर आहे, लक्षात घ्या. महार द्वेष बौद्ध समाजाबद्दलचा आर एस आर एस एसच्या आणि समता समरसता मंचच्या दलालाने मांगवाड्यात शिरून माझ्या मातंग बांधवांच्या डोक्यामध्ये, मनामध्ये आंबेडकर चळवळीबद्दल, बौद्ध समाजाबद्दल, पूर्वाश्रमीच्या महार समाजाबद्दल जो द्वेष निर्माण केला, तिरस्कार निर्माण केला, जो नकारात्मक मानसिकता निर्माण केली, जो जातीग्रस्त मानसिकता केली, ही जातीग्रस्त मानसिकता ही तुमच्या मातंग बांधवांनो, ही तुमच्या विकासातील सगळ्यात मोठी अडथळा आहे. ते दूर करूया, आपण दोघे भाऊ एक होऊया. म्हणून मातंग बांधवांनो नव्हे तर बहुजन बांधवांनो, चला आपल्या बुद्धाच्या घरी. आज मला सांगायला अभिमान आणि आनंद होतोय की माझा पूर्वाश्रमी मातंग बांधव हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये बौद्ध धर्माकडं म्हणजे स्वगृही घरवापसी करत आहे आणि मातंगाबरोबरच बहुजन समाजाला चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाच्या माध्यमातून मी पूर्णवेळ काम करत असताना आज या ठिकाणी देहूरोड धम्मभूमीत या ऐतिहासिक ठिकाणी आज ऐतिहासिक धम्मदीक्षा समारंभ हा छोटासा पूर्ण झालेला आहे. आणि आज येथून पुढं या आज या ठिकाणी दो उभय दो पतीपत्नीनं या ठिकाणी आज बौद्ध मातंग समाजाचे आहेत. आता ते मातंग राहिले नाही, त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करून घर वापसी केलेली आहे. लक्ष्मण भाऊ साळवे देहूगाव आणि त्यांच्या मिसेस, त्यांच्या पत्नी प्रीती लक्ष्मण साळवे या पूर्वाश्रमीच्या मातंग समाजातील पतीपत्नीने आज या ऐतिहासिक देहूरोडच्या धम्मभूमीमध्ये की जिथं बाबासाहेबांनी राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न साली बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करून सारा भारत बौद्धमय करूची संकल्पना म्हणजे दीक्षाभूमीच्या अगोदर इथं धम्मभूमी तयार झाली आणि त्या धम्मभूमीला साक्ष ठेवून या ठिकाणी बुद्ध विहाराच्या समोर या ठिकाणी बाबासाहेबांच्या हात स्वतःच्या हातानं बुद्धांची मूर्ती इथं बसवलेली आहे. त्यांच्यासमोर या मातंग समाजातील पतीपत्नींनी या ठिकाणी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. मी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाच्या वतीनं त्यांचं बौद्ध धर्मात सहर्ष स्वागत करतोय आणि त्यांचं पुढील जीवन पंचशील आणि बावीस प्रतिज्ञान बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाला सुखाचं समाधान आणि आनंदी आणि समृद्धी जावं अशा मंगलकामना करतो.
की आता जेव्हा तुम्ही धम्म बुद्ध धम्माची दीक्षा घेतली, जेव्हा आता बुद्ध धम्माची दीक्षा घेतली त्यावेळेस तुमच्या डोळ्यात अश्रू आले, तर ते आनंदाचे अश्रू होते का दुःखाचे अश्रू होते? का आले अश्रू तुमचे?
आनंदाचे अश्रू
सांग की आनंदाची
आनंदाचे होते. आणि माझे म मिस्टरांना आम्हाला आम्हाला एवढी परिस्थितीतून जावं लागलं, त्याच्यातून आमची प्रगती झाली, ह्याच्यामुळं मला दुःख वाटलं असं.
तुम्ही आता हे बुद्ध धम्म स्वीकारलेला आहे, तर तुम्ही काय सांगाल लोकांना, काय सांगाल? तुम्ही त्याचं आचरण कराल का?
हो, करेल ना.
करणार. ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्याचं आचरण करण्याचा प्रयत्न करणार का?
हां, कर प्रयत्न करणार. आणि
तुमच्यावर कुठला दबाव आला का तुमच्या नवऱ्या मिस्टरांचा किंवा इतर कोणाचा किंवा समाजातील दुसऱ्या कोण्या व्यक्तीचा असा दबाव आला का की बाबा मी दबावाच्या खाली हा धम्म स्वीकारला असं झालं आहे का?
नाही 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 आज ऐका, न अजिबात नाही. मला कोणाचाही दबाव नाही. माझे मिस्टर ज्यावेळेस म्हणजे हा दीक्षा हे दीक्षा जी त्यांनी घेणार होते त्या टायमाला आपोआपच मी त्यांचे होणार होते, मग मी गेलो.
आता हा तुमचा पुनर्जन्म आहे.
हो
हा धम्म धम्मदीक्षा घेतली म्हणजे बुद्धांच्या चरणी तुम्ही नतमस्तक झालाय, तर हा तुमचा पुनर्जन्म आहे, तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
हो हां. मला आनंद वाटतो, चांगला वाटतो. आणि दुसरी गोष्ट, बौद्ध हा धर्म एकी एकी करणार आहे. सगळेजण एकत्र व्हा हा धर्म, ह्याच्यामुळं मी म्हणजे या धर्मात माझ्या मिस्टरांचं ऐकून त्यांच्या संग आले. कारण का ते म्हणले का हा मी जे समाजात वागले ह्यांच्यात त्याच्यात सगळ्याच ह्याच्यामध्ये तुम्ही एक व्हा, एक व्हा, एकजुटीत व्हा आणि एकत्र मिळून राहा. हा सगळ्यात भारी चांगलं वाटतं.
हा धम्म, बुद्ध धम्म इतर लोकांनी पण घ्यावा, स्वीकारावा असं तुम्हाला वाटतं?
वाटतं की वाटतं ना, खूप वाटतं.
असं तुम्हाला का वाटतं?
कारण हा धर्म एकी, सगळेजण माणसं म्हणून जगा, माणूस म्हणून जगलं पाहिजे. आपल्याला अमानुष छळ होणार नाही. माणूस म्हणून जग जगण्यासाठी अधिकार आहेत, म्हणून सगळ्यांनी हा धर्म स्वीकारला पाहिजे असं मी विनंती करते सगळ्यांना. सगळ्या जातीला, समाजाला, धर्माला, अनुसूचित जाती जमाती मोठे जाऊ द्या मराठी समाज, पण जे आपले दलित समाज आहे, अठरा पगड जाती, त्यांना तर मी कळकळीची विनंती करते की ह्याच्यात या. हा धर्म सगळ्यात श्रेष्ठ आहे. जगण्याचा, माणसाला जगण्याचा अधिकार मिळतो ह्याच्यामध्ये.
हा धम्म धम्म फक्त भारतापुरता मर्यादित नसून हा धम्म जगामध्ये एकशे एकोणतीस देशामध्ये स्वीकारलेला आहे. एकशे एकोणतीस देश ह्या धम्माला मानतात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं खरंच. <laughs> अजूनही सगळ्यांनीच मानावं. जे मानत नाही त्यांनी सुद्धा हा धर्म मानला पाहिजे. थांबा दोन मिनटं. हा धर्म जे मानत नाही त्यांनी सुद्धा मानला पाहिजे. जे मानत नाही त्यांचं नाही, पण ज्यांना वाटतं त्यांनी तर खरंच म्हणजे यावा आणि हा धर्म स्वीकारावा अशी माझी विनंती आहे कळकळीची.
बाबासाहेबांबद्दल तुमचं काय मत आहे?
बाबासाहेब तर सगळ्याचे बापच आहेत, त्यांनी जगायला शिकवलं हेच.
तुम्ही कोणाच्या दबावामुळं, कोणाच्या जबरदस्तीमुळं, कुठल्या तरी प्रलोभन की नाही का कोणतरी पैसे देईल किंवा तुम्हाला पैसे मिळतील किंवा तुम्हाला आता
साठे सरांनी
पैसे मिळतील किंवा तुम्हाला धमकावण्यात आलं, असं काय झालंय का जेणेकरून तुम्ही बौद्ध धर्म बौद्ध धर्म स्वीकारला? तुम्ही का बुद्ध धर्म स्वीकारला?
जगा जगात एकशे एकोणतीस देशच नाही तर प्रत्येक देशातल्या प्रत्येक माणूस म्हणून जगणाऱ्या माणसांनी बुद्ध धर्म हा स्वीकारला पाहिजे. सर्व जातीयतेचा ज झिटकारून जो धर्म आपल्याला एका मानाने सन्मानाने जगवतो तो धर्म प्रत्येक मा जातीने स्वीकारला पाहिजे. आणि जर एखाद्या मांगाच्या माणसाने, माझ्या पहिल्या धर्माच्या माणसाने, जातीच्या माणसाने जर मला सांगितलं तू बाटला, मी बाटलो नाही, तो मी शुद्ध झालो आणि तो अजून त्याच ग गटारामध्ये पडलेला आहे असं मी समजेल.
शुद्ध झालं.
चांगले विचार त्याचे कधीच होऊ शकत नाहीत. जातीयता, हिंदू धर्म, हिंदू धर्माच्या ज्या शिकवणी आहेत किंवा हिंदू धर्माच्या जे लादलेले आपल्यावर जे गुलामगिरी आहे ही झिटकारून मी बुद्ध धर्म स्वीकारला, याचा मला खूप आनंद आहे. कोणी जर मला याच्याबद्दल नाव ठेवत असेल तर मला त्याची अजिबात गरज नाही.
आम्ही सगळे सोडूनच आलो, सगळ्यांना सोडलं.
त्यांनी त्यांनी जर मला सांगितलं की मी तुम म्हणजे आम्ही तुम्हाला वाळीत टाकले, एखाद्या मांगाच्या माणसाने किंवा आम्ही तुम्हाला वाळीत टाकलं, मला त्याची गरज नाही. त्यांनी माझ्या घरी यायचं नाही आणि मी त्याच्या घरी जाणार नाही, मला त्याची गरज राहिलेली नाही.
समजा बौद्ध धर्मात तुम्ही आलाय आणि तुम्हाला एखाद्या बौद्धांनी हिनवलं की तू मातंगे, तू काय म्हणतात ना ते काहीतरी चिडवण्याचा प्रयत्न करतात.
पूर्वाश्रमीचं पण ते मला हिनवणार नाही,
हां, काही लोक हिनवू शकतात, कारण प्रत्येकाची प्रत्येकाची वृत्ती ही काही चांगली
ते मी चांगला मार्ग पत्करला.
वेगवेगळे
नसते. बौद्ध धर्मात पण असे काही लोक आहेत जे नाही का म्हणजे त्यांना
आहेत चिडवणार
पूर्वाश्रम
धम्म कळलेला नाही.
तुमचा प्रश्न मला कळाला.
काय ज्याला ते पूर्ण हा ते पूर्वीचे महाराज
ज्यांना धम्म कळलेला नाही
आहेत
आहेत, ते ते
ते
आहेत
महाराज आहेत,
तुम
पूर्वीचे महाराज आहेत, परंतु नावाला बौद्ध आहेत ते.
ते बौद्ध नाही.
असे काही लोक बौद्धांमध्ये पण आहेत. मग त्यावेळेस तुम्ही काय कराल?
तुम तुमचा प्रश्न मला कळाला सर. विषय असा आहे की जो बुद्ध किंवा महार मला जर असं बोलला की तू मांग होता आणि महार का झाला किंवा हे तुझं चुकलं आहे, तर त्याला बाबासाहेबांचा विचार किंवा
कळालेच नाही.
बुद्धांचे विचार,
पंचतत्व जेव्हा जे किंवा पंचशील हे त्याला कळालंच नाही, म्हणून त्याचं अज्ञान समजून मी त्याला माफ करेल.
सोडून देणार त्याला,
वा.
क्या बात आहे, वा वा वा, खूप छान.
सोडून देणार, सोडून द्यायचं आणि पुढे चालायचं.
आणि एक की तुम्ही जे आता ह्यांना विचारला बाटल्याला, तर मला सुद्धा लोक म्हणतात की प्रभूसाठी बाटल्याला, पण हिंदू धर्म व्यवस्था म्हणजेच ब्राह्मणी धर्म व्यवस्था आज ही मांगाला माणूस मानायला तयार आहे. आज ही विटाळ ज्यांचा मांगाचा आजही ज्या धर्मात विटाळ मानला जातो ते लोक बाटल्याला म्हणतात ते हास्यास्पद आहे. आम्ही बाटल्याला हिंदू धर्मात असताना बाटल्याला होतो, आमचा विटाळ मानला. आज हे मीच आणि माझ्याबरोबर हे साळवे कुटुंब बौद्ध धर्म स्वीकारून आज खऱ्या अर्थात ते बाटलेले होते, ते
माणसात आले,
ते शुद्ध झाले.
विटाळले होते,
हो,
शुद्ध झाले, शुद्ध झाले.
आज ते बुद्ध धर्म करून शुद्ध झाले, ते माणूस झाले.
माणूस म्हणून जगण्याचा अधिकार.
सम्यक क्रांती चॅनलतर्फे तुमच्या दोघांचं बुद्ध धर्मात खूप खूप स्वागत, हार्दिक स्वागत आहे. तुम्ही ही फक्त एक काय म्हणतात त्याला, एक प्रक्रिया केली, ही प्रक्रिया केली, परंतु तुम्ही मूळचे खरंच बुद्ध आहात.
प्रक्रिया प्रक्रिया सुरू झाली आता, सुरुवात हो,
हो हो.
विचाराने किंवा तुमच्या वागणुकीने तुम्ही बुद्ध होता. हे फक्त एक जस्ट
प्रक्रिया झाली ते.
प्रक्रिया झाली. हो.
प्रक्रिया झाली असं म्हणता येईल.
बरं.
तुमचे खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.
वा, मस्त प्रतिक्रिया.